पवित्र श्रावण महिन्यातील आज पहिला सोमवार. श्रावण महिना हा भगवान महादेवांच्या पूजेसाठी अत्यंत शुभ काळ मानला जातो. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये शिवमंदिर भाविकांच्या गर्दीने फुलून जातात. चंद्रपूर शहरातील प्रसिद्ध अंचलेश्वर मंदिरात आज श्रावणी सोमवार निमित्त भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. या मंदिरातील गाभाऱ्यात असलेल्या नैसर्गिक जलकुंडातील पाणी पवित्र मानले जाते. जलकुंडजवळ शिवलिंग असून भाविक बेलपत्र अर्पण करून पूजन करतात. या ऐतिहासिक मंदिराची स्थापना पंधराव्या शतकात राणी हिराई यांनी केली होती. प्रचलित कथेनुसार या जलकुंडातील पाण्याने राजा खांडक्या बल्लाळशहा यांचा त्वचारोग बरा झाला होता. तेव्हापासूनच या मंदिराला भक्तांच्या दृष्टीनं महत्त्व प्राप्त झालं आहे. संपूर्ण श्रावण महिन्यात या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम आणि पूजांना विशेष महत्त्व असते. आज पहिला श्रावणी सोमवार निमित्त अंचलेश्वर मंदिरातील शिवलिंगाच्या दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासून गर्दी केली होती. भाविक मनोभावे या ठिकाणी येऊन पूजा करीत आपली श्रद्धा व्यक्त करीत होते.